साठ दिवस इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज दिवस कितवा आहे? तेहतीसवा आहे. मग आजच्या भागापर्यंत आपण काय पाहिलं होतं सोमेश्वर?
ईचा उच्चार आई.
आईचा उच्चार आई असलेले काही शब्द पाहिले होते मागच्या दोन भागामध्ये.
आई.
आणि त्याच्या आधी काय पाहिलं होतं आपल्याला? इंग्रजीमध्ये एकूण किती स्वर आहे?
पाच.
पाच. कोणकोणते सांग बरं?
A I O
A, E, I,
U.
O आणि यू. त्यापैकी आपल्याला आपण काय पाहिलं होतं? ए आणि E हे स्वर आपण आजपर्यंतच्या भागामध्ये पाहिले होते.
Y Y
ए आणि ई या स्वरांचे शब्द पाहिलेले होते.
पाहिले होते.
आता आपला आजचा भाग आणि मागच्या दोन भागामध्ये आपण आईचे शब्द आपले चालू आहे. कोणते?
आईचे.
आईचे. आईचा उच्चार आई असलेले शब्द चालू आहेत.
I.
हम्म तर चला मग पाहू आपण. बघा, हा कोण सांगते? हर्षे सांग.
Slice.
Sly. छान, गुड. बघा, S L I sly. Deepali, एसच्या पुढे ए आहे का? नाही. मग त्याचा काय झाला? अर्धा स. आणि ह्या एल आय चा लाई. बघा, स्लाई. आणि सी चा स. सी चा स का उच्चार झाला? कारण सी च्या पुढे काय आलाय?
Slice.
ई आलाय.
Slice. Slice.
जर सी च्या पुढं ई, I आणि Y आला असेल तर त्याचा स उच्चार करायचा.
I Y स.
हे सारखं सारखं का सांगते मी? तुमच्या लक्षात राहावं. आणखी बऱ्याच मुलांच्या लक्षात राहत नाही. जर सीला सी सीला सीचा उच्चार विचारला की बरेच मुलं काय करतात? चुकीचा करतात.
स.
म्हणून हे सारखं सारखं सांगावं लागते. हम्म बघा, S L I C E काय झाला?
Five.
स्लाइस. म्हणा मागे, S L I C E
S L I C E.
slice.
Slice.
हा, सांग नंदिनी तू. एफ I चा Five.
Five.
हा, आणि जी एच टी चा त्या दिवशी सांगितलं होतं, सांग.
Two.
नंदिनीला सांगू द्या. जी एच टी चा ट काय झाला?
Two.
Fight.
Five. Five.
F I G H T fight.
F I G H T five.
हा, तू पुढची नंदिनी सांग आता. एस एस च्या पुढे काय? एस च्या पुढे ए आहे का? नाही. मग काय लिहायचा?
अर्धा.
अर्धा स. तिला सांगू द्या नंदिनीला. एल आय चा, नंदिनी सांग. एल आय चा लाई. एल आय चा लाई आणि डी चा ड, स्लाइड.
ड. Slide.
बघा, S L I sly.
S I
नीट म्हणा, S L I D E
S L I D Slide.
slide. हा, दीपाली, एस एच I.
Shine.
हा हा सांग, पूर्ण उच्चार सांग. येते का?
चालू सांगायची.
हा, दीपालीला सांगू दे. हा, सांग, पूर्ण सांग उच्चार या शब्दाचा.
Shine. Shine.
काय झालं?
Shine.
डोके हँग झालं का?
Shine. Shine.
हा, सांग बरं.
Shine.
Shy. S H I
Shy.
बघा, एस एच I shy आणि एन ई चा Deepali कसं?
No. Shy.
Shine.
Shy.
S H I N E shine.
S H I N E shine.
हा, सांग.
Mike.
M I. हा, पूर्ण सांग उच्चार बघ येते का?
Mike.
हा, छान, good, very good. M I चा माई आणि के ई चा क, mike.
Mike. Go. Mike. Mike.
M I K E mike.
M I K E Mike.
हा, प्रिया, टी आय सांग, पूर्ण उच्चार सांग, येते का बघ. हा, टी आय चा Tie.
Tie.
हा, जी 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 चा जी चा काय झाला?
Tie.
ग.
G.
या ठिकाणी ई चा उच्चार अ झालाय, अ हा सायलेंट आहे.
Tiger. Tiger.
Tie आणि आर चा र, tiger.
Tiger. Tiger. Tiger.
T I G E R tiger.
T I G E R tiger.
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 हा हा, सांग.
Tight.
Tight. हा, गुड. टी आय चा टाई. कोण हसेले? आणि जी एच टी चा ट, tight.
Tight.
T I G H T tight.
T I G H T tight.
हा, सोमेश्वर.
Mike.
हा, छान. बघा, एस एम आय चा एक गट करायचा. एस च्या पुढं बघा, एस च्या पुढे ए आहे का? नाही. मग त्याचा अर्धा स झाला.
Nine.
हम्म? आणि एम आय चा माई म्हणजे स्माईल आणि एल ई चा ल, smile.
L. Smile.
S M I L E smile.
S M I L E smile.
हा, सांग.
Right.
T R I चा try.
Right.
T R I चा ट्राय आणि के ई चा क, ट्राय.
Right. Go. Right.
हा, म्हणा T R I K E
T R I K E.
trike.
Right.
हा,
Madam, मी सांगू?
कोण सांगताय?
मी आरव.
हा हा, नाही, पाठीमाग सांग. ए डबल आर आय. हा, बघा, ए चा काय काय करायचं आहे? ए चा अ, ए चा एक गट पाडायचा आहे. ए चा किती? अ.
अरे अरे अरे
नाही नाही, बघा, ए चा एक गट पाडला आणि डबल आर आय चा राई आणि व्ही चा व, अराईव्ह.
R I U
बघा, A double R I V E arrive.
A double R I V R
लक्षात ठेवा हे शब्द. हा, चांगला सराव करायचा. हा, बी आर आय ब्राई, ब्राय, ब्राई.
Bra Brai Brai Brai
आयचा उच्चार करा की ब्राई. आणि बी बी चा व, B R I B E bribe.
B R I B E
हा, एम ओ बी आय. बघा, एम ओ चा एक गट करायचा, मो.
Mo
एम ओ चा एक गट, मो. बी आय चा बाई.
Boy.
कसं मोहित?
Mobile.
बाई.
Mobile.
आणि एल, हा, एल ई चा ल, mobile.
Mobile. Mobile. Mobile. Mobile.
M O B I L E, mobile.
M O B I L E mobile. Child.
हा, चाइल्ड. हा, सी, छान. सी एच I child आणि डी चा ड, child.
Child. Child.
C H I D E, child.
C H I D E child.
हा, कार्तिक, W R I.
Right.
हा, या ठिकाणी बघा, डब्ल्यू चा उच्चार होत नाही, मग आर I चा राई झाला आणि टी चा आर I चा राई आणि टी चा ट, write.
Right.
W R I T E, write.
W R I T E right.
हा, मयूर, सी एच I चा
Shy.
आणि मयूरला विचारले मी, मयूरला सा मयूरला सांगू द्यायचं.
Shy.
सी एच I चा चाई आणि एम ई चा म, chime.
M. Child.
C H I M E, chime.
C H I M E child.
हा, सांग नंदिनी तू. बघा, सी एल I चा सांग. सी च्या पुढं काय या या आहे का? ये नाही.
नाही.
मग सी चा उच्चार काय जाणार? क्ल क होणार, अर्धा क. आणि त्या त्याला एल I जोडायची, लाई, क्लाइम.
Climb. Climb.
हा, आणि एम, आता एम आले, मग एमचा काय लिहायचा रे? अर्धा म किंवा मग ई वर अनुस्वार द्यायचा. हम्म एमच्या पुढे ए नाहीये, म्हणून काय करायचा? अर्धा म लिहायचा आणि बी चा ब. काय झालं मग? क्लाइंब.
Climb.
बघा, C L I M B, climb.
C L I M
हा, Aaradhya, C R I cry, C R I cry आणि एम ई चा crime.
Cry. M. Crime.
C L I M E, crime.
C R I M E crime.
हा, बघा, एस I चा साई.
Silent.
एस I चा काय झाला?
Silent.
Sai. बघा, लक्ष द्या. एल ई चा ले. आपण मागे ई चा उच्चार शिकलो, ये एक मात्रा शिकलो की नाही ई चा उच्चार? एल ई चा काय झाला? ले. बघा, एस I चा साई, एल ई चा ले, एनच्या पुढं ए नाहीये, मग एनचा काय होणार? अर्धा न आणि सी चा स, सायले सायलेन्स.
Silence.
बघा, S I L E N C E,
S I L E N C E.
silence.
Silence.
बघा, काही शब्द अवघड आहेत. हा, लक्ष द्यायचे बघा, म्हणजे समजतात लगेच. डी चा Die.
Die. Die.
नाही, सांगा, डी चा नाही, ए नाही तर ई.
Die. Die.
आपण
Die. Die.
आपण पाठीमागे ई चा उच्चार शिकलो.
Die. Die.
ई चा इथे ई ची वेलांटी करायची.
Die.
काय करायची ईची वेलांटी?
Die. Die.
D. हा, डी I चा Sai आणि डी चा ड.
Died. Died. Decide. Decide. Decide.
हा, decide.
Decide.
D E C I D E
D C I D E.
decide.
Decide.
तर बघा, हा, एस यू स.
Surprise. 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 Surprise.
हा हा बघा, आरच्या पुढं काय आलेलं आहे?
Surprise. Surprise.
पी. मग पी प वर काय करायचं आपल्याला? रफार द्यायचा.
Surprise.
हा, आणि आता इथं लिहिते हे बरोबर शब्द बघा, सर आणि हे पी आर I चा प्राई आणि एस ई चा झ, Surprise.
Surprise. Pra. Surprise. Surprise.
Surprise म्हणा.
Surprise.
S U R P R I S E
S U R P R I S E.
surprise.
Surprise.
समजलं का? हा बघा, S C I.
Silence.
हा हा बघा, एस सी I चा काय झाला?
Silence. Silence.
साई.
Sign.
Sai. हा, ई चा हा
Smile. Smile. Cheese. Cheese.
S C I चा साई.
Sign.
हा, Sai L आहे की नाही याच्यामध्ये?
Silence. Silence. Silence.
हम्म हा बघा, E या ठिकाणी ई चा उच्चार सायलेंट आलाय, अ आलेला आहे.
Silence.
म्हणजे ई चा उच्चार कसा आहे आपल्याला लक्षात येत नाही केलेला. हा, Sai आणि एन चा
Sign. Silence. Silence. Silence.
आणि सी चा स, सायन्स.
Sign.
आपण त्याला आपल्या आपल्या ह्याच्यासाठी काय सोयीसाठी आपण त्याला सायन्स म्हणतो. काय म्हणतो? सायन्स. तर त्याचा खरा उच्चार काय आहे?
Sign.
सायन्स.
Sign.
बघा, S C I E N C E science.
S E I E N C E. Sign.
हा हा Y, W H I Y, Y आणि टी चा ट, white.
White. White. White.
W H I T E.
White. White.
हा थांबा थांबा, हा तर म्हणू द्या पूर्ण.
White.
W H I T E
W H I T E.
white. हा सांग समर्थ आता.
White. White.
हा, एम I चा माई.
White. White.
थांबा, समर्थला सांगू द्या, कधी नाही तो सांगायला तो. हा, माई. हा, एम I चा माई, एल चा उच्चार, एल च्या पुढे ए नाही म्हणून त्याचा अर्धा ल झाला आणि डी चा ड, असा होतो समर्थ उच्चार.
D.
Mild.
Mile.
F I L D mild.
M I L D.
M I L D mild.
M I L D.
हा दीपाली सांग, दीपाली.
Nine. Nine.
थांबा, दीपालीला सांगू द्या. हा, G R I gry, G R I gry आणि एन डी चा एल अर्धा न आणि ड, grind.
Grind.
G R I N D grind.
G R I N D grind.
हा, आता शेवटचं शब्द सांगा. बी चा बी. या ठिकाणी ई ची वेलांटी होते ना हर्षद? ई ची काय होते? वेलांटी.
वेलांटी.
बी, बी चा बी, एच आय चा हाई, हाई होतो. काय होतो? हाई. आणि एन डी चा न ला ड जोडायचं, behind.
Behind.
B H I N D,
B H I N D.
behind.
Behind.
बघा, समजले का? कोणा कोणाला सगळे आजचे शब्द समजले? हातवर करा. आजचे सगळे शब्द कोणा कोणाला समजले? तुम्हाला अर्धे समजले का? अर्धे ना अर्धे नाही का? कोणते समजले ते विचार सांगा.
आम्हाला मोठे मोठे समजले नाही.
आपण त्याचे गट पाडलेत ना. आपण काय करतो, प्रत्येक शब्द एकदम डायरेक्ट तुम्हाला वाचायला सांगते का मी? नाही, त्याचे गट पाडायचे आपल्याला. हम्म? आता बघा, एस ई आय चा सा साई झाला, ई सायलेंट आहे त्या, त्या ठिकाणी. एन एनच्या पुढे एन आहे म्हणून एन काय झाला? अर्धा झाला. आणि सी चा स, सायन्स.
Five.
हम्म? आणखीन कोणता आहे मोठा? का इथे एक आहे बघा. एस आय चा साई, ई चा एल ई चा ले, एन एन सी चा स्न, सायलेन्स. समजलं?